हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? तर aajcha Blog bagha तुम्ही. आजचा ब्लॉग सिंपल. आजचा व्हिडिओ म्हणजे फक्त तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवलेला आहे. तर तुम्हाला तो व्ह्यू कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगा. असेच तुम्हाला पुढचे व्हिडिओ मिळत राहतील आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. जास्तीत जास्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस नक्की करा. चला तर मित्रांनो, मी भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.